नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
चंद्रकांत दोंदे भूमिहीन समाजाला न्याय मिळाला नाही तर तीव्र आंदोलन छेडू. अहिल्यानगर जिल्हा परिषद कार्यालयासमोर बहुजन समाज पार्टीचा निर्धार. आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद कार्यालयासमोर बहुजन समाज पार्टीच्या वतीने माननीय डॉक्टर हुलगेश चलवादी पश्चिम पुणे झोन प्रभारी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा बहुजन समाज पार्टीचे सचिव चंद्रकांत दोंदे यांच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी चंद्रकांत दोंदे म्हणाले की अनुसूचित जाती जमाती व्ही जे एन टी प्रवर्गातील भूमिहीन समाज ज्या शासकीय जागेत अतिक्रमण करून राहत आहे ती जागा त्यांच्या नावावर करण्यात यावी, अशी प्रमुख मागणी या आंदोलनादरम्यान करण्यात आली. पुढे चंद्रकांत दोंदे म्हणाले की याशिवाय राजमाता अहिल्याबाई होळकर घरकुल योजना केवळ कागदोपत्री न राहता प्रत्यक्षात जमिनीवर उतरवून तातडीने राबवावी, अशी ठाम मागणीही करण्यात आली. चंद्रकांत दोंदे यांनी आणखी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला. ज्या जागी इनामी आहे व वर्ग दोनच्या जागा आहेत त्या जागा ज्यांनी ज्यांनी गुंठेवारीने घेतलेल्या आहेत त्या जागा तातडीने त्यांच्या नावावर व्हाव्या आणि नगरपालिका व ग्रामपंचायतमध्ये नोंद लागावी, ही मागणी बहुजन समाज पार्टीचे जिल्हा सचिव चंद्रकांत दोंदे यांनी प्रशासनाकडे केली. संवर्ग एक मध्ये गंभीर आजारी रुग्ण व इतर आजारांनी त्रस्त नागरिकांना वारंवार वैद्यकीय तपासणीसाठी त्रास होतो. अहिल्यानगर नंतर पुणे मुंबई येथे तपासणी करून त्यांना पुन्हा पुन्हा तपासणीसाठी बोलावले जाते. अशा रुग्णांना नाहक त्रास होऊ नये याची काळजी प्रशासनाने घ्यावी, अशी मागणीही करण्यात आली. यावेळी जिल्हा सचिव चंद्रकांत दोंदे राहणार देवलाळी, जिल्हा प्रभारी सुनील ओहोळ, जिल्हा अध्यक्ष सुरेश कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष शाहनवाज शेख, जिल्हा महासचिव मेजर राजू शिंदे, जिल्हा प्रभारी दत्तात्रेय सोनवणे, कर्जत शहराध्यक्ष अलका कदम, अहमदनगर विधानसभा अध्यक्ष बाळासाहेब काते, त्रिंबक साळवे, रोहित साळवे, राहुरी विधानसभा अध्यक्ष संजय संसारे, राम ससाने, कचरू लष्करे, सुमन भोसले, सुवर्णा भोसले, अशोक तांबे, जिल्हा सचिव बलभीम घोडके, किरण भोसले व सर्व बहुजन समाज पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच महिला कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. यावेळी चंद्रकांत दोंदे यांनी शिक्षक बदली प्रकरणातील अन्यायकारक बाबींवरही प्रशासनाचे लक्ष वेधले. या धरणे आंदोलनात बहुजन समाज पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
प्रथमतः सगळ्यांना जय भीम. आज दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी बहुजन समाज पार्टीच्या वतीने सर्व पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्ते आज जिल्हा परिषदच्या आवारामध्ये आज आम्ही धर धरणे आंदोलन करीत आहे. धरणे आंदोलनचा विषय असा की आज बरेचसे लोक बेघर आहे. शासनाने कुठल्याही प्रकारे त्यांना राहायची सोय नाही, तर शासनाने या लोकांना तातडीत तातडी ज्या गायरान जमिनी आणि ज्या वर्ग दोनच्या जमिनी हे जे गुंठेवारी पण नावावर होत नाही त्या गुंठेवारी तातडीने यांच्या नावावर व्हाव्यात आणि जे बेघर आहे त्यांना घरकुल भेटावे आणि ती जागा त्यांच्या नावी होऊन ग्रामपंचायतमध्ये नगर परिषदमध्ये ही नोंद व्हावी आणि येणाऱ्या काळामध्ये कोणीही बेघर राहणार नाही याची शासनाने दक्षता घ्यावी. जर शासनाने तातडीने हे जर धरणे आंदोलनाचा जर विषय तातडीने लवकर मनावर जर नाही घेतला तर बहुजन समाज पार्टी लाखो संख्येच्या वतीने तीव्र स्वरूपाचे रस्ता रोको आणि कार्यालयावर मोठ्या प्रमाणात गर्दी करून आम्ही शासनाचा निषेध करू. हे शासनाला आज आमची चेतावणी आहे आणि प्रत्येक आदिवासी समाज S T S C O B C V J N T प्रत्येक समाज आज रोडवर आहे, तर शासनाने याची तातडीने दक्षता घ्यावी हीच आमची मागणी आहे. जय भीम, जय शिवराय, जय संविधान. बहुजन समाज पार्टीचा.
आज या ठिकाणी बहुजन समाज पार्टी अहमदनगर अहिल्यानगरच्या वतीनं एक दिवसीय धरणे आंदो आंदोलन वेगवेगळ्या मुद्द्यांसाठी आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. तर आमचा पहिला जो मुद्दा आहे का जो भूमिहीन आदिवासी दलित अनुसूचित जाती जमाती व्ही जे एन टी प्रवर्गातील जो समाज आहे का जो आज भूमिहीन आहे, ज्याला जमीन नाही, तो ज्या जागेवरती अतिक्रमण करून राहत आहे ती जागा त्याच्या नावावरती झाली पाहिजे घराची, आणि घराची नोंद ग्रामपंचायतच्या दप्तरी होऊन त्याला खाते उताराला मिळाला पाहिजे.
आज बहुजन समाज पार्टी अहिल्यानगरच्या वतीने आम्ही एक आंदोलन या ठिकाणी उभं केलेलं आहे. या आंदोलनामधला विषय महत्त्वाचा जो आहे की या जिल्ह्यामधील आदिवासी जे बां बांधव आहेत त्या आदिवासी बांधवांना त्यांची राहण्यासाठी ज्या ठिकाणी त्यांनी अतिक्रमण करून राहतात त्यांना त्यांची जागा, ती जी जागा आहे ती जागा त्यांच्या नावावर करण्यात यावी आणि नावावर करून ती ग्रामपंचायतीमध्ये त्याची नोंद झाली पाहिजे. नोंद झाल्यानंतर त्याच ग्रामपंचायतीमधून त्यांना घरकुलाची योजना मंजूर झाली पाहिजे. आजपर्यंतचा विषय असा आहे, तुमच्या नावावर घरकुल आलेलं आहे पण तुमच्याकडे जागाच नाही, त्यामुळं घरकुल पाठीमागं गेलेले आहे. अशी आमच्या आदिवासी बांधवांची जी पिळवणूक केली आहे त्यांच्याबरोबर ही शासनाने जी वागणूक दिलेली आहे ही चुकीची वागणूक आहे. त्यांची ते ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणची जमीन त्यांच्या नावावर करण्यात यावी.